<laughs> Come here. अरे माती. सिटी आहे, पाहायला पण खूप वेगळं स्ट्रक्चर आहे, बांधकाम म्हणा किंवा बिल्डिंग आहेत. आज बाजार पण भरलेला आहे, तिथे आम्ही थोडा वेळ फिरलो मस्त आणि छान छान बिल्डिंग आहेत, बघितलं सगळं. आता निघालेलो आहोत पुढे. लास्ट टाइम शिमू बीचवर आली तेव्हा घाबरत होती खूप आणि आज खेळते बिनधास्त.
नाही, मी तिथे इकडे बघ.
हॅलो,
हॅलो हॅलो, सगळे फॅमिली गॉगल घाला.
कुठे चाललाय तुम्ही दोघी?
झीलँड. झीलँड.
झीलँड काय आहे तिथे माहिती आहे का तुम्हाला?
आणि झी म्युझियम. झी म्युझियम आणि वॉटर पण आहे तिकडे.
हम्म. हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आ, कालपासूनच मुलींना मे वेकेशनच्या सुट्ट्या लागल्यात आणि त्यामुळे आम्ही इथे फिरायला आलेलो आहोत. आज सॅटर्डे आहे आणि आज आम्ही आलेलो आहोत झीलँडमध्ये. Netherlands इतकं सुंदर आहे, म्हणजे की Netherlands ही वॉटरलँड आहे, त्यामुळे त्याला मिरॅकल लँड पण म्हटलं जातं, कारण की अ, जमिनीपेक्षा पाण्याचा भाग जास्त आहे आणि तो आज मी तुम्हाला दाखवणार आहे, माझ्यासोबत झीलँडमध्ये फिरवणार आहे. त्याआधी आम्ही इथे म्युझियम पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर हे झ्यूस म्युझियम म्हणून आहे, तर समुद्र रिलेटेड सगळ्या गोष्टी तिथे या म्युझियममध्ये ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर क्रोशे वगैरे केलेले आणि युद्धाच्या काळी कशाप्रकारे कपडे संपल्यानंतर ना कपडे तयार केले होते, ते सगळे या म्युझियममध्ये आपल्याला दाखवले गेलेलं आहे. खूप सुंदर म्युझियम आहे. आम्ही येथे दोन तासाचा प्रवास करून येऊन पोहोचलेलो आहोत.
ह्यूज म्युझियममध्ये आम्हाला आज येथे खूप सारं विणकाम पाहायला मिळालं. विणकामाचे खूप सारे प्रकार असतात तेही पाहायला मिळाले. भारतामध्ये जसं मुलींना शिवणकाम, विणकाम शिकवलं जायचं, त्याचप्रमाणे इथे पूर्वीच्या काळी मुलींना सगळे ह्या गोष्टीचं ज्ञान दिलं जायचं. युद्धाच्या काळामध्ये जेव्हा कापड संपलं होतं तेव्हा मग कशा प्रकारे कपडे बनवले त्याचेही येथे अजूनही सॅम्पल ठेवलेले आहेत. आणि वेगवेगळ्या प्रकारे विणकाम केलं जातं, वेगवेगळे त्याचे अ, प्रकार आहेत ते इथे पाहायला मिळाले. इथे मुली आल्यानंतर ना ज्या मुलींना आवडतं विणकाम करायला त्यांना त्याचे थोडेसे शिकवण दिली जाते, थोडासा डेमो दिला जातो, तर ते आम्ही येथे बघितलं.
हम्म. आणि इथे क्रोशापासून खूप काय काय मुलांना शिकवण्यासाठी ठेवलं दीदी. हे तुझ्यासारखी मुली येतात ना, मग त्यांना शिकवतात ते करायला.
त्याचबरोबर समुद्रातून जे शंख शिंपले निघतात त्याच्यापासून खूप सारे वेगवेगळे आर्ट्स तयार केलेले आहेत. खूप वेगवेगळे पडदे तयार करून ठेवलेले आहेत.
हम्म. मुलं जर कोणाला करायचं असेल तर शिकवतात बसून.
विणकामाचे वेगवेगळे प्रकारचे क्रोशाचं काम केलेलं असतं ते आम्हाला पाहायला मिळालं, तर खूप छान वाटलं.
हम्म.
ते शंभर टक्के वूल बघत होतो.
ते इथे सॅम्पल ठेवलेले आहेत.
हम्म.
पूर्वीच्या काळी जे कपडे वापरले गेले आहेत ते पण इथे ठेवलेले आहेत, तेही आम्ही बघितले.
आपण कधी बघत नाही ना ते शंभर टक्के वूल. मोठं एक शॉप्स लावलं होतं.
हो.
शंभर टक्के वूल.
खूप वेळ घालवला आम्ही ह्या म्युझियममध्ये आणि त्यानंतर ना आम्ही बाहेर पडलो. आता आम्ही म्युझियमच्या बाहेर पडलोत आणि यानंतर ना आता अजून काय काय दिसते ते तुमच्याबरोबर सगळं शेअर करणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा.
Bye.
चला जाऊया,
Restaurant. Restaurant.
चला जाऊया.
No, no. I'm just, I want to jump from here.
ओ
Jump.
मुलींना मोकळं वातावरण मिळाले तर असं एकदम मोकळ्या ह्याच्यात खेळायला छान वाटते. हो चलो शिमई करू नको सगळं ताईला. हे
Go.
खूप मोठा एरिया आहे ना, हो ना?
हा.
आम्ही सगळी इन्फॉर्मेशन घेऊन आलोय तिथे जे जे होतं ते निवांत वाचता येतं. म्हणजे कसं वाटलं म्युझियम?
म्युझियम छान होतं. खूप काय काय आहे.
I will. शकतो का रे?
ब्लूम भूक लागली जोराची.
हा.
आता आम्ही थांबलोय, थोडासा ब्रेक घेतलेला आहे आणि आता आम्ही लंच करणार आहोत, त्यामुळे आता ऑर्डर दिली आहे, जेवणाची वाट पाहतोय.
थोडासा ब्रेक बबल टी.
आम्ही आता मस्त मार्केटमध्ये फिरलो, त्यानंतर लंच केलेला आहे. खूप गर्दी होती आज, वेदर चांगला असल्यामुळे.
आणि आम्ही आणि आम्ही चीज चीज खाल्लं.
हवा पण सुटली खूप. हम्म. तर आता आमचं खाऊन पिऊन झालंय मस्त आणि इथे आल्यानंतर ना खूप वेगळी सिटी आहे, पाहायला पण खूप वेगळं स्ट्रक्चर आहे, बांधकाम म्हणा किंवा बिल्डिंग आहेत. आज बाजार पण भरलेला आहे, तिथे आम्ही थोडा वेळ फिरलो मस्त आणि छान छान बिल्डिंग आहेत, बघितलं सगळं. आता निघालेलो आहोत पुढे.
नाईन मिनिट राहिले.
सगळे बसले बाहेर रेस्टॉरंटमध्ये.
मम्मा, नाईन मिनिट्स कसे राहिले?
सिटी टूर करून झाली आणि त्यानंतर ना आम्ही आलेलो बीचवरती. येथे खूप दिवसानंतर ना आमचा असं बीचवरती फिरण्याचा प्लॅन झालेला, त्यामुळे मुली खूप खुश होत्या. येथे आल्यानंतर ना अशा प्रकारे वरती चढून जायचंय आधी पायऱ्या आणि पुन्हा खाली उतरायचं आहे. तर समुद्रकिनारी आल्यानंतर ना मस्त वाटतं, खूप मजा येते. <laughs> हम्म. <laughs> श्रीमी आणि बाबा.
खूप थंड आहे का खूप पाणी? खूप थंड आहे पाणी. हो, आणि वारं किती सुटलंय डेंजर एकदम. हवा सुटली खूपच. समुद्र पण खवळलाय चांगलाच लाटा. हो, ए श्री, ए शरू, साईडला हो लागेल. तुझ्या डोक्यात पडलं होतं ते. <laughs> झालं वाटतं त्यांचं करून आता. माती टाकताय त्याच्यावरती बुजू नये म्हणून. येस, आता आम्ही आलेलो आहोत बीच वरती आणि इथे थोडा वेळ आम्ही वेळ घालवणार आणि सनसेट पाहणार आहोत. खूप छान, पण खूप जोराचं वार आहे. कशाला तिला घेतलं बाबावरती? चलू दे, खूप मस्ती करते ती, मस्तीखोर पोरगी.
तुम्हाला माहित आहे, मी छोटी असताना ट्वेल्व किलोमीटर चालायची और thirteen और fourteen.
हो हो रंग खूप चालायची तू.
I love to
<laughs>
my
दीदीची टर्न आहे. काय झालं शिमू? रुसली तू? अरे बापरे, चल खाली. मम्मीने पॉटी केलेली तिची अशी खाली.
नाही यायचं मग बीच बघायचं.
<laughs> रुसली मग शिमू आपली.
स्टॉर्म आल्यावर हे उघडतं आणि पाणी आत सोडतात ते.
हा हा. साडेआठ वाजलेले आहेत रात्रीचे. आम्ही घरी आलोत आणि घरी आल्यानंतर ना सगळ्यांनी शावर घेतला, कारण आम्ही बीचवरती इतकं श्रीमईने आणि शरूने माती उडवलेली, सगळी रेती रेती अंगाला लागलेली, त्यात ते पडलेल्या रेतीमध्ये. त्यामुळे आल्यानंतर ना आधी त्यांना आंघोळ्या घातल्या, मी पण फ्रेश झाली. चला आता पटकन जेवणाची तयारी करते. दुपारी बाहेर जेवण केले, त्यामुळे आता घरातलं जेवण पाहिजे सगळ्यांना. त्यामुळे मस्त पनीरची भाजी ऑलरेडी आहे, आता फक्त गरमागरम मी आता चपात्या करणार आहे. आधी जेवण करतो आणि तुम्हाला पुन्हा भेटतो. जेवण घेतलेलं आहे वाढून मस्त. आता पुरी पण आहे, पालक भजी पण आहे तोंडी लावायला आणि पनीर. दहा वाजलेले आहेत रात्रीचे, जेवण झाले, झोपायला आलो आहेत आम्ही. दिवसभर खूप फिरलो, त्यामुळे आता पण खूप दमायला पण झालेलं आहे. मस्त जेवण केलं, पटपट पटपट बनवलं आणि जेवणाचा आस्वाद घेतला. त्यानंतर न ड्रायर वगैरे लावले, सकाळी मशीन लावून गेलतो, त्यामुळे आता ड्रायर लावलेला आहे. आमचा दिवसभर आज खूप फिरण्यात गेला. आधी आम्ही मस्त म्युझियम बघितलं आणि झीलँड पाहण्यासारखं आहे. तर आम्ही म्हटलं प्रत्येक वेळेला आपण असं स्प्रिंग आलं किंवा समर सुरू झाला की एकदम बाहेर जातो नेदरलँड्सच्या किंवा मग जे फेमस ठिकाणं आहे तिथे तिथेच जातो. त्यामुळे म्हटलं की आता आपण जिकडे गेलेलो नाही आहे, झीलँड झालं किंवा अजून दुसरा जो पार्ट राहिलेला आहे नेदरलँड्सचा, तर फिर म्हणजे हिस्टॉरिकल दृष्टीने काही काही ठिकाणं खूप खूप छान आहेत, पाहण्यासारखी आहेत. तिथले म्युझियम खूप मस्त आहेत. तर आमच्यासोबत तुम्हाला पण आम्ही ब्लॉगद्वारे ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज गेलतो तिथे पण खूप सुंदर होतं, सगळीकडे समुद्र, समुद्राचं पाणी आणि वेगवेगळ्या ठिकाणी बनव बनवले गेलेले कृत्रिमरित्या ठिकाणं, म्हणजे की नेदरलँड्समध्ये खूप सारी जमीन ही कृत्रिमरित्या बनवलेली आहे. त्यामुळे ते इंजिनिअरिंगच्या दृष्टीने सगळं टेक्निकली खूप खूप विचार करून सगळं काय बनवलेलं आहे. तर ते पाहण्यासारखं असतं. आणि मग तिथे गेल्यानंतर ना बऱ्याचदा असं होतं की व्लॉग बनवायला विसरून जातो आम्ही, कारण की आम्ही पण प्रथम बघतो तेव्हा एकदम आपलं मन मोहून जातं, म्हणजे विसर पडतो इतकं त्याच्यात आम्ही एकाग्र होऊन जातो त्या साऱ्या गोष्टी पाहताना. त्यानंतर ना आम्ही बीचवरती गेलतो, तिथे खूप वारं होतं, कारण की अजून इतकी म्हणजे गरमी नाही, अजून उन्हाळ्याला सुरुवात झाली नाही आहे, त्यामुळे आणि समुद्रकिनारी गेलोत की हवा खूप असते, त्यामुळे आम्ही थोडा वेळच तिथे घालवला आणि त्यानंतर ना आलोत. कारण परत आम्हाला दोन अडीच तासाचा प्रवास करून यायचा होता, तर आम्हाला घरी येता करता आठ वाजले, दमलेलोत खूप, त्यामुळे मग पटकन खाऊन पिऊन आता वरती आलोत. म्हटलं आता हा आपला ब्लॉग इथेच थांबूया. तुम्हाला अशा प्रकारचे ब्लॉग बाहेरचे पाहायला आवडतील की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला याच नोटवरती आजचा ब्लॉग थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असे छान छान ब्लॉग पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकन दाबा. पुन्हा भेटते लवकरच. बाय बाय, शुभरात्री.